हरिती प्रकाशनाकडून इज्तिहाद जगण्याच्या सम्यक शोधात मुस्लिम या नावाने माझं पुस्तक आलंय. हे पुस्तक दोन हजार तेवीस मध्ये लोकसत्ताच्या चतुसूत्र या सदरामध्ये वर्षभर जी मालिका मी लिहिली त्याचं हे संकलन आहे. या संकलनात किंवा या पुस्तकामध्ये साधारणपणे बहुसंख्याक म्हणजे आपल्या देशाचा भारतीय परिप्रेक्ष्याचा विचार करताना हिंदू समाज आणि अल्पसंख्याक, त्यामध्येही मुस्लिम समाज यांच्यातल्या ज्या काही संघर्ष असेल, जो काही एक न संवादाची जी गोष्ट आहे, संवादाच्या अभावामुळे गैरसमजुतींचा जो काही एक भाग आहे, त्या अनुषंगाने काही मुद्दे ॲड्रेस करण्याचा प्रयत्न मी त्या सगळ्या लेखमालिकेत केला होता आणि या पुस्तकात तेच आपल्याला वाचायला मिळणार आहे. साधारणपणे भारतीय मानसिकता जर आपण बघितली तर ती फार धर्माला धरून असणारी आहे. धर्म या गोष्टीशिवाय भारतीयांचं पान हलत नाही असं आपल्याला म्हणजे हे म्हणणं काही अतिशयोक्तीचं ठरणार नाही. इतक्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला धर्म आणि धार्मिक कृती, धार्मिक हाल गोष्टी, कार्यक्रम धार्मिक होताना दिसतात. आणि त्याचमुळे ही असंही आहे, म्हणजे त्यातली गंमत अशी पण आहे की प्रत्येकालाच आपला धर्म तेवढा महान, श्रेष्ठ वाटतो आणि दुसऱ्याचा धर्म हा कनिष्ठ, दुय्यम किंवा फार महत्वाचा नाही असं वाटतं. आणि हे अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या संशोधनांनी सुद्धा सिद्ध केलेलं आहे की भारतामधल्या हिंदूंना मुस्लिमांपेक्षा ते वेगळे आहेत असं वाटतात आणि मुस्लिमांनाही ते हिंदूंपेक्षा वेगळे आहेत असं वाटतात. म्हणजे अलीकडेच एक प्यू, अलीकडे म्हणतानाही दोन एक वर्षांपूर्वी प्यू रिसर्च सेंटरने एक संशोधन अभ्यास त्यांनी रिलीज केला होता, religion इन इंडिया म्हणून. त्यामध्ये सुद्धा ही टक्केवारी साधारण चौसष्ट सहासष्ट म्हणजे खूपच जवळ जाणारी ही टक्केवारी अशी प्रसिद्ध केली की ज्यामध्ये हिंदूही हेच म्हणतायत की ते मुस्लिमांपेक्षा वेगळे आहेत आणि मुस्लिमही हेच म्हणतायत की ते हिंदूंपेक्षा वेगळे आहेत. वेगळे असण्याविषयी काही प्रॉब्लेम नसतो खरं तर, पण वेगळे असतानाही आपणच श्रेष्ठ किंवा आपण मोठे किंवा आपला धर्मच खूप काहीतरी महान आणि अन्य व्यक्तींचा धर्म किंवा त्यांच्या चालीरीती, प्रथा, परंपरा ह्या कनिष्ठ आहेत, दुय्यम आहेत, अशा पद्धतीची भावना जेव्हा जागी होते तेव्हा संघर्ष सुरू होतो. आणि आपल्या भारतामधल्या भारतीय रचनेमध्ये जर बघितलं तर बऱ्याच अंशाने मुस्लिमांविषयीचे गैरसमज खूप आहेत. मग इतिहासाचा चुकीचा अर्थ लावणे असेल किंवा सोयीचा अर्थ लावणे असेल किंवा काही वेळा म्हणजे काही वेळा म्हणण्यापेक्षाही बहुतांश वेळा असं आहे की परिचय नसतो परि मुस्लिम समाजाविषयी, कुठल्याही प्रकारचा शेजार नसतो, मित्र नसतात, मैत्रिणी नसतात, मात्र त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये गैरसमज असतात. म्हणजे ही एक गमतीची गोष्ट आहे की आपल्याला शेजार नाहीये, मुस्लिम व्यक्ती माहीत नाहीये, पण त्याच्याविषयीचं काहीतरी एक चुकीचं, अपप्रचारी असं एक काहीतरी गैरसमज मात्र मनामध्ये आहे. त्याला बऱ्या बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये प्रसारमाध्यमं असतील, माध्यमं असतील, आता अलीकडे आलेली सोशल मीडियातली माध्यमं असतील, तर ही सगळी जबाबदार असणारी माध्यमं आहेत की त्यातून ज्या पद्धतीचं नॅरेटिव्ह सेट केलं जातं त्या ह्याच्यामध्ये मुस्लिम समाजाविषयीचा गैरसमज पसरेन, त्यांच्याविषयीचा भयगंड तयार होईल, मुस्लिम समाज हा काहीतरी कट्टर आहे, हिंसक आहे, पारंपरिक आहे, अतिशय धार्मिक आहे, कट्टर आहे, तिथल्या स्त्रिया या पीडित आहेत आणि पुरुष हा हिंसक आहे, अशा पद्धतीची रचना किंवा अशा पद्धतीच्या धारणा पेरणाऱ्या दिसतात सगळी माध्यमं आणि तिथनं तयार होणारं नॅरेटिव्ह. आणि त्या ह्याच्यामधून बहुसंख्याक समाजाच्या मनामध्ये देखील शंका निर्माण होतात. थोडक्यात काय की माहितीचा अभाव आहे एकमेकांच्या विषयीचा, आणि माहितीचा अभाव असला, अज्ञान असलं की तिथं भीती निर्माण होते, शंका निर्माण होते आणि भीती शंकेतनंच पुन्हा तुमच्या संशयी वृत्ती तयार होते आणि मग पुन्हा तो जो काही एकमेकांविषयी द्वेषाची भावना, नफरतवाली भावना अशी तयार होते आणि तोच भाग ॲड्रेस करणं महत्त्वाचा वाटत राहिला त्या सगळ्या लेखांमधनं, जिथं एकमेकांविषयीचे गैरसमजही दूर करता करण्याचा प्रयत्न आहे आणि तो फक्त बहुसंख्याक समाजाचाच दूर व्हावा आणि मुस्लिमांचा नाही असा त्यातला काहीच भाग नव्हता. मुस्लिम समाजातल्याही काही चालीरीती किंवा काही बदलाच्या गोष्टी असतील तर त्या सांगण्याचा, त्या माहीत करून देण्याचा आणि इंट्रोस्पेक्शनही महत्त्वाचं आहे, हे मला अधिक महत्त्वाचं वाटत राहिलं त्या सगळ्या लेख मालिकेमध्ये लिहित असताना. या लेखमालिकेचं किंवा या पुस्तकाचं जे शीर्षक आहे ijtihad, तर ijtihad नावानेच या अंका या पुस्तकात एक लेख आहे आणि त्या लेखाचं टायटल याला देण्यामागचा हेतूही हाच होता की इज्तिहादचा अर्थ नवी मांडणी, नवा अर्थ शोधणे, स्थल काळाच्या पटलावरती धर्मशास्त्रानुसार सुद्धा स्थल कालाच्या पटलावरती जी काही आपली धार्मिक सुद्धा ज्या गोष्टी असतील, धार्मिक चालीरीती असतील, तर त्यांचाही नवा अर्थ लावणे, नवे त्या संदेशांना जे धर्माकडनं धार्मिक याच्यातनं कुराणमधनं मिळालेले जे काही संदेश आहेत त्यांचंही स्थलकालाच्या पटलावरती विवेकी वृत्तीनं अर्थ लावणं महत्वाचं आहे, अशी ही संकल्पना islam मध्ये आहे. मात्र ती काळाच्या पटलावरती ती संकल्पनाच खरं तर एका अर्थाने मागे गेल्यासारखी झाली आणि ती पुनरुज्जीवित होणं महत्वाचं वाटत राहिलं. म्हणूनच या सगळ्या मांडणीचा सगळा सगळ्या मांडणीचा आणि सगळ्या लेखांच्या चा टोन सुद्धा तो अर्थ शोधणं, नवा अर्थ च्या शोधात राहणं राहिला, म्हणूनच या याचं टायटलही आपण ijtihad हे केलं. आणि जसं मी म्हणाले की बहुसंख्याक समाजाच्या मनामधले असलेले गैरसमज दूर करत असताना इंट्रोस्पेक्शनही अत्यंत महत्त्वाचं होतं आणि म्हणून जकात सारख्या गोष्टी असतील तर तिथे मुस्लिम कम्युनिटीने सुद्धा जकात फंड तयार करून जर तिथे ज्ञाननिर्मितीचे केंद्र उभे केले, शैक्षणिक गोष्टी उभ्या केल्या, तर ही एक महत्त्वाची गोष्ट समाजाच्या अंतर्गत सुद्धा घडेल अशा पद्धतीचेही काही काहीतरी सांगणं या पुस्तकातनं घेऊन आलेली आहे. बेसिकली जी ज्या पद्धतीने आपल्याला आजूबाजूला विद्वेष आणि विखार पसरताना दिसतो आणि दिसतो आणि तो अत्यंत जाणीवपूर्वक, अत्यंत रचनात्मक पद्धतीने तो पसरवला जात असेल, तर मला वाटते की महत्त्वाचं हे आहे की आपण आपण मिळून जर त्याचा प्रतिकार करायचा आहे तर प्रेम आणि सौहार्द, प्रेम आणि संवाद ह्या गोष्टी सुद्धा जाणीवपूर्वक करण्याची गोष्ट आहे. ती आपोआप घडणारी गोष्ट नाहीये. द्वेष जसा अत्यंत थंड डोक्याने पसरवण्याचा प्रयत्न होत असेल तर प्रेम आपण अत्यंत उत्फुल्लपणे पसरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हे पुस्तक साधारणपणे बहुसंख्याक आणि अल्पसंख्याकांमधली ती दरी दूर व्हावी आणि प्रेम आणि सौहार्दाची भाषा आपण जगायला जगण्याच्या दिशेने प्रयत्नशील व्हावं हेच सांगणं घेऊन आलेलं आहे. तर तुम्ही हे पुस्तक जरूर वाचा आणि तुम्हाला हे पुस्तक कसं वाटतं हे कळवा. धन्यवाद.